करवीर तालुक्यातील कोगे इथल्या अनिल पाटील यांचा अपघात होऊन त्यांच्या गुडघ्याचा सांधा निखळला होता, तसंच 3 नसा तुटल्या होत्या. त्यांच्यावर करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या श्री रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आधुनिक पद्धतीनं उपचार करण्यात आले आणि त्यांच्या गुडघ्याची अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली.
करवीर तालुक्यातील कोगे इथल्या अनिल सीताराम पाटील यांचा सावर्डे शिरोली दरम्यान अपघात झाला होता. त्यावेळी त्यांच्या गुडघ्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा सांधा निखळला होता. तसंच गुडघ्याच्या 3 नसा तुटल्या होत्या. दरम्यान त्यांना बालिंगा इथल्या रेणुका हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. हॉस्पिटलमध्ये हाडाचे आणि मणक्याचे डॉक्टर अमर देसाई आणि डॉक्टर कपिल घोरपडे तसंच भूलतज्ज्ञ दीपक शिंदे आणि डॉक्टर अनिल पाटील यांनी पाटील यांच्या गुडघ्याचा सांधा जोडून दुर्बिणीच्या साह्यानं अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करत नसा जोडण्याचं काम यशस्वीरित्या पूर्ण केलं. ही शस्त्रक्रिया अत्यल्प दरात करून अनिल पाटील या रुग्णाला दिलासा दिलाय. अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीनं शस्त्रक्रिया करून अनिल पाटील यांच्या गुडघ्याला गंभीर दुखापतीमधून यशस्वीरित्या बाहेर काढल्याबद्दल पाटील आणि त्यांच्या नातेवाईकांनी रेणुका हॉस्पिटलसह डॉक्टरांचे आभार व्यक्त केले.